आणि जे तुझ्यासाठी नाही बनलंय ते तुझ्यापर्यंत नाही पोहोचणार, ते तुझ्यापर्यंत नाही येणार. मग त्याच्यासाठी तू कितीही प्रयत्न. काही लोक फक्त स्पिरिच्युअल जर्नीसाठी इथे आलेली आहेत, म्हणजे त्यांचा संसारिक life, लग्न वगैरे ह्या सगळ्या गोष्टींशी काही संबंध नाही आहे. जेलसी ही खूप चांगली गोष्ट आहे. येस, प्रत्येकाचं life पर्पज हा वेगळा आहे आणि तो ठरलेला आहे, तो ठरलेला आहे. इथे ना कुष्ठरोगी आहेत, त्यांना बोटं नाही आहेत, काही लोकांना दिसत नाही. मी असं ऐकलं की तुला आयुष्याबद्दल खूप साऱ्या कंप्लेंट्स आहेत, म्हणजे काहीच व्यवस्थित चालू नाही आहे, लिटरली काहीच व्यवस्थित चालू नाही आहे. घरामध्ये वेगळे प्रॉब्लेम्स, ऑफिसमध्ये वेगळे प्रॉब्लेम्स, रिलेशनशिप्स व्यवस्थित नाही आहेत. आणि त्यात जर मी सोशल मीडिया काढून बघितलं ना, तर असं वाटतं की यार काय परफेक्ट आयुष्य चालू आहे लोकांचं, म्हणजे अगदी ठरवल्यासारखं, म्हणजे त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आहेत. इंस्टाग्राम बघितल्यानंतर तर असं वाटतं की म्हणजे मी अक्षरशः अर्थहीन आयुष्य जगतेय. जी लोकं मला माझ्या आयुष्यामध्ये नको आहेत तीच लोकं अगेन अँड अगेन येत आहेत, जी लोकं मला आयुष्यामध्ये पाहिजे ती लोकं सोडून निघून जात आहेत. तर आजकाल मी कुठल्या गोष्टीसाठी प्रे जरी केलं ना तरी ती इच्छा माझी कंप्लीट होत नाही लवकर. म्हणजे लिटरली देवाने पण मला ऐकायचं सोडून दिलंय. आयुष्य कुठे घेऊन चाललंय खरंच काही कळत नाहीये. हे बघ, तू या वाक्यावर विश्वास ठेव अगर ठेवू नको, पण आता जे काही आयुष्य तू जगतीयस हे तूच मागितलेलं आयुष्य. आता हे कधी आणि कसं हा थोडासा ॲस्ट्रॉलॉजी आणि स्पिरिच्युअलिटीचा पार्ट आहे, तो आपण नंतर कधीतरी डिस्कस करू. पण पुन्हा एकदा ऐक मी काय म्हणतेय, जे आयुष्य तू आत्ता जगतीयस हे तूच मागितलेलं आयुष्य आहे. त्याच्यामुळे आता याचं काय करायचं, कशा पद्धतीने जगायचं, कशा पद्धतीने नाही जगायचं हे तूच ठरवायचंस. अजून एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ, जे ज्याच्यासाठी बनलंय ते त्याच्यापर्यंत पोहोचतं. जी गोष्ट, जी माणसं तुझ्यासाठी बनलेली आहेत ती तुझ्यापर्यंत कशीही पोहोचतील. मग त्याच्यामध्ये लोकांनी किती खोड्या घालू दे, किती काड्या घालू दे, कितीही प्रॉब्लेम्स क्रिएट करायचा प्रयत्न करू दे, पण जे तुझ्यासाठी बनलंय ते तुझ्यापर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार. आणि जे तुझ्यासाठी नाही बनलंय ते तुझ्यापर्यंत नाही पोहोचणार, ते तुझ्यापर्यंत नाही येणार. मग त्याच्यासाठी तू कितीही प्रयत्न कर. लोकांच्या बाबतीत पण तसंच आहे, जे त्यांच्यासाठी बनलंय ते त्यांच्यापर्यंत ते पोहोचणार. मग त्याच्यामध्ये तू किती काड्या घाल, तू कितीही प्रॉब्लेम्स क्रिएट करायचा प्रयत्न कर, तू कितीही निगेटिव्हिटी पसरवायचा प्रयत्न कर, पण त्यांच्यासाठी जे बनलंय ते त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहे. जी माणसं तुझ्यासाठी नाही बनली ती कितीही टिकवून ठेवायचा तू प्रयत्न केलास, कितीही प्रयत्न कर, ती आयुष्यातून काही ना काहीतरी निमित्त होईल आणि ती निघून जातील. आणि जे तुझ्यासाठी बनलंय ते काही ना काही निमित्त होईल आणि ते तुझ्याकडे येईल. जोपर्यंत तो कार्मिक बॉन्ड आहे, जोपर्यंत तुमच्या कर्मांचं देवाणघेवाण आहे, तोपर्यंत तो माणूस आयुष्यामध्ये राहतो आणि त्याच्यानंतर तो निघून जातो. त्याच्यामुळे प्रत्येकाचा प्रवास हा किती दिवस आहे हे ठरलेलं आहे. सो आपण कुणाला थांबवूही शकत नाही, आपण कुणाला जबरदस्ती इन पण नाही करू शकत. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेव की जे ज्याच्यासाठी बनलंय ते त्याच्या झोळीमध्ये बरोबर पडतं. मला अजून एक गोष्ट सांगायची आहे.
तुला जर एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा वस्तूबद्दल jealousy feel होत असेल ना, तर गिल्ट अजिबात वाटून घेऊ नकोस. कसं होतं ना, <clears throat> आपण ठरवलंय की जेलसी ही वाईट गोष्ट आहे आणि ती जर मला फील होतीये म्हणजे मी माणूस म्हणून वाईट आहे आणि या गिल्टमध्ये आपण जातो आणि मग स्वतःला कोसायला लागतो आणि इतकं कोसतो की स्वतःबद्दलचा विश्वासच निघून जातो. ठीक आहे. जेलसी ही खूप चांगली गोष्ट आहे. येस, जेलसी ही खूप चांगली गोष्ट आहे. कशी मी सांगते. एक्झाम्पल, माझी एक मैत्रीण आहे, ठीक आहे. तिने फोर व्हीलर खरेदी केली. आता ती फोर व्हीलर बघून मला jealousy feel होतीये, बरोबर. आता थोडंसं इमोशन लेवलला जाऊयात. मला jealousy feel होती म्हणजे मला नक्की काय होत आहे, तर ती गोष्ट माझ्या आयुष्यात असली पाहिजे असं मला वाटतंय, बरोबर ना? सी, <clears throat> मला त्या गोष्टीचं स्ट्रॉंग डिझायर आहे, राईट? मला जर त्या गोष्टीचं स्ट्रॉंग डिझायरच नसतं, मला जर ती गोष्ट पाहिजेच नसती आयुष्यामध्ये, तर त्याच्याबद्दल मला काही फीलच झालं नसतं, मला त्याच्याबद्दल जेलस वाटलंच नसतं, राईट? सो ज्या अर्थी मला त्या फोर व्हीलरबद्दल jealousy feel होतीये, त्या अर्थी ती गोष्ट, ती वस्तू माझ्या आयुष्यामध्ये असली पाहिजे असं मला वाटतंय, ते माझं स्ट्रॉंग डिझायर आहे, बरोबर? तर मग अशा वेळी मी काय करते, मी काय प्रॅक्टिस करते ते सांगते. मी थॉट कसं शिफ्ट करते, म्हणजे फ्रिक्वेन्सी कशी शिफ्ट करते हे मी सांगते. I bless that person. मी ती जी काही मैत्रीण आहे तिला मी ब्लेस करेल, ठीक आहे, तुला अजून 4 गाड्या मिळू दे, तुला भरपूर मिळू दे. आता मला समजलं की ती फोर व्हीलर मला पाहिजे, that is my strong desire, okay. So मी आता त्याच्यासाठी काम करेल, मी स्वतःवरती काम करेल. म्हणजे ती वस्तू माझ्या आयुष्यामध्ये येण्यासाठी मला जे पण काही स्वतःवरती काम करायला लागेल, मग भले ते डिसिप्लिनबद्दल असेल, पैशांबद्दल असेल, अजून काही XYZ गोष्ट असेल, मला जे काही काम करायला लागेल ते मी काम करायला चालू करेल. अशा पद्धतीने आपण फ्रिक्वेन्सी, अशा पद्धतीने आपण थॉट शिफ्ट करून लाईक ती जेलसीवाली जी फिलिंग आहे ती ब्लेसिंगमध्ये कन्वर्ट करू शकतो, है ना. त्याच्यामुळे जेलसी ही खूप चांगली गोष्ट आहे जर अशा पद्धतीने बघितली तर. अजून एक महत्त्वाची गोष्ट, आयुष्यामध्ये ना नेहमी ग्रेटफुल राहिलं पाहिजे. मी एक किस्सा सांगते. एक साधारण 1.5-2 वर्षापूर्वी मी गडचिरोलीमध्ये आनंदवन, बाबा आमटेंचा आश्रम आहे, तिकडे गेले होते, ठीक आहे. तिथं मी असं मिरॅकल बघितलं जे मी आयुष्यात आतापर्यंत कधीच बघितलेलं नव्हतं. तिथे ना कुष्ठरोगी आहेत, त्यांना बोटं नाही आहेत, काही लोकांना दिसत नाही, काही लोकांना ऐकायला येत नाही, पण अशा लोकांनी इतक्या सुंदर सुंदर कलाकुसरीच्या वस्तू बनवलेल्या आहेत आणि ते ते विकतायत. त्याच्यातून आज त्यांचा रोजगार त्यांनी निर्माण केलाय. म्हणजे आपण काय म्हणतो की लाईक मला डोळे नाही, मला दिसत नाहीये, तर मी त्या धाग्यामध्ये धागा कसा विणू? ते शक्यच नाहीये. मला दिसत नाहीये तर मी कसं टाकू त्याच्यामध्ये? मला जर बोटं नाहीये तर मी ती आर्टिस्टिक वस्तू जी पण काय आहे त्याला मी कलर कसं करू, त्याला मी शेप कसा देऊ? हे इम्पॉसिबल आहे, शक्य नाहीये हे. पण आज आपल्याला जे अशक्य वाटतंय ना ते त्या लोकांनी शक्य करून दाखवलंय. आज ती लोकं छान आयुष्य जगतायत. सिरियसली, तिकडे जाऊन आल्यानंतर, त्या गोष्टी बघितल्यानंतर ना स्वतःबद्दल अक्षरशः कीव वाटायला लागते. असं वाटतं की आपण किती कारणं देतो आयुष्यात.
माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे ते नाही आहे, माझ्याकडे वेळच नाही आहे, मला जमणारच नाही. तसं बघितलं ना, तुझ्याकडे खूप आहे, तुझ्याकडे खूप आहे अगं. म्हणजे तू जर लिस्ट डाऊन करायला बसलीस ना, इतक्या साऱ्या गोष्टी निघतील ना. खूप गोष्टींनी ब्लेस केलाय तुला देवानी. आज तुझ्याकडे हात व्यवस्थित आहेत, पाय आहेत, डोळे व्यवस्थित आहे, नाकाने श्वास घ्यायला येतोय, हां, शरीरातले आतले सगळे अवयव व्यवस्थित आहे, डोकं व्यवस्थित आहे, मेंदू व्यवस्थित आहे, मेंदूला जोडलेल्या ज्या शिरा आहेत त्या व्यवस्थित काम करतायत, विचार करू शकतेस, विचार करायची कुवत तुझ्याकडे आहे. अजून काय पाहिजे चांगलं आणि छान आयुष्य जगायला, सांग मला तू, अजून काय पाहिजे? एवढं सगळं असून पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण इतकं अडकून राहतो ना की एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींच्या आपण कंप्लेंट्स करतो. जर विश्वास बसत नसेल ना तर गडचिरोलीमध्ये एकदा आनंदवनला जाऊन व्हिजिट कर आणि बघ तिथे लोक कशी जगतायत. तिथे जाऊन आल्यानंतर ना तुला एक वेगळीच एनर्जी मिळेल, एक वेगळीच एनर्जी मिळेल आणि खरंच असं वाटेल की यार आपण काय आयुष्य जगतोय. म्हणजे लोक नसताना उभं करतायत आणि आपण असताना काहीच नाही करत. अजून एक गोष्ट अशी की कुणाबरोबरही कम्पेअर करणं सोडून दे. म्हणजे कुणाच्याही आयुष्याबरोबर आपलं आयुष्य कम्पेअर करणं हा खरंच मूर्खपणा आहे. का सांगते, हे बघ, ही गोष्ट समजून घे. प्रत्येकाचं life पर्पज हा वेगळा आहे आणि तो ठरलेला आहे, तो ठरलेला आहे. ओके. काही लोक फक्त स्पिरिच्युअल जर्नीसाठी इथे आलेली आहेत, म्हणजे त्यांचा संसारिक life, लग्न वगैरे ह्या सगळ्या गोष्टींशी काही संबंध नाही आहे. लाईक म्हणजे ते त्यांचा पर्पजच नाही आहे. काही लोक ही फक्त सोशल लाईफसाठी आली, म्हणजे सोशल लाईफच हा त्यांचा पर्पज आहे, जसे की रतन टाटा होते. ठीक आहे. काही लोक ही संसारिक गोष्टी उपभोगण्यासाठी आली आहेत, म्हणजे जेवढ्या पण मटेरियलिस्टिक गोष्टी आहेत संसारामध्ये त्याचा उपभोग घेण्यासाठी ती लोकं इथे आली आहेत. काही लोक लग्न, मुलं, घर सांभाळणं, ओके, हा जो स्क्वेअर आहे त्याच्यासाठी आहेत. स्पिरिच्युअल life बरोबर त्यांचं काही घेणं देणं नाही आहे. अशी पण काही लोकं आहेत ज्यांना स्पिरिच्युअल लाईफचा बिलकुल गंध नाही आहे, तेवढ्या तेवढ्या त्यांच्या स्क्वेअरमध्ये ती लोकं सुखी आहेत आणि ते तेवढंच आयुष्य जगतायत. ठीक आहे. त्याच्यामुळे तुझ्या आयुष्याचा जो पर्पज आहे तो शोधून काढ आणि त्या पद्धतीने तू जा, त्या मार्गावरती तू जा. तू आत्ता काय करतेस माहितीये का, तुझा पाथ आहे ए आणि तुझ्या मैत्रिणीचा पाथ आहे बी. तर तू काय म्हणतेस, नाही मला ए पाथने जायचंच नाही, मला बी पाथने जायचं. ती कशी चालली आहे, तिला सगळ्या गोष्टी मिळत आहेत, तिचं आयुष्य किती एकदम सॉर्टेड आहे, मला पण त्याच वेनी जायचंय. अगं आणि तो तिचा पाथ आहे, तुझा पाथ वेगळा आहे. तू तिचा पाथ कॉपी करून तू तुझ्या पर्पजपर्यंत कशी जाशील? तिचा क्वेश्चन पेपर वेगळा आहे, तुझा क्वेश्चन पेपर वेगळा आहे. तू तिची आन्सर शीट तुझ्या क्वेश्चन पेपरला कॉपी करतेयस.
तुझ्या आयुष्याचा पर्पज हा वेगळा आहे आणि तो फाइंड आउट करणं हे इम्पॉर्टंट आहे आणि त्या प्रवासाने, त्या मार्गाने जाणं हे महत्त्वाचं आहे आणि तू तेच केलं पाहिजे, त्याच्यासाठीच तुझे प्रयत्न असले पाहिजेत. त्याच्यामुळे आयुष्य एकमेकांची कम्पेअर करणं हे अर्थहीन गोष्ट आहे अक्षरशः. ओके, मला अजून एक गोष्ट विचारायची आहे तुला. रुटीन सेट आहे का? मॉर्निंग रुटीन सेट आहे? नाही. नाईट रुटीन सेट आहे? नाही. खानपान सेट आहे? डाएटवरती लक्ष आहे? नाही. नाही, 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 नाही. कसं सस्टेन करणार आणि हां, असं जर चालू राहिलं तर कसं सस्टेन करणार मला सांग. हे बघ, हे अफर्मेशन्स, मोठी स्वप्न बघायचं, प्लॅन करायचं, jealousy and comparison याच्यावरती वर्कआउट करा, हे सगळं साईडला ठेव, सगळं साईडला ठेव. आधी रुटीन सेट कर. हां, आधी रुटीन सेट कर, मॉर्निंग रुटीन सेट कर, नाईट रुटीन सेट कर. ठरव की मी म्हणजे जगात काही होऊ दे, मी 7 म्हणजे 7लाच उठणार, मी 11 म्हणजे 11लाच झोपणार, जे पण काही असेल ते ते सेट कर. ओके, लाईक डाएटवरती कॉन्सन्ट्रेट कर. ज्या गोष्टी तुझ्या शरीरासाठी चांगल्या आहेत त्या खायला चालू कर, ज्या गोष्टी शरीरासाठी चांगल्या नाही आहेत त्या अवॉइड करायला चालू कर. समोर येईल ते, अवेलेबल होईल ते खाणं, ही सवय नाही चांगली. हे बघ, जेव्हा तू रुटीन सेट करशील ना, मॉर्निंग रुटीन, नाईट रुटीन, खानपान, हां, हे जेव्हा सगळं सेट करशील तेव्हा आयुष्यातले 50% प्रॉब्लेम्स तिथेच किल होतील. याच्यावरती विश्वास ठेव, ट्रस्ट मी ऑन this. हां, याच्यामध्ये अजून एक गोष्ट, जे तुझं डेली रुटीन आहे त्याच्यात कुठेतरी स्पिरिच्युअल टच पाहिजे. हां, म्हणजे जसं की सकाळी उठून एक 10 मिनिट मी हनुमान चालीसा वाचेल किंवा पसायदान म्हणेल किंवा 20 मिनिट मी मेडिटेशन करेल, ती काही असू शकते ती गोष्ट. पण स्पिरिच्युअल टच पूर्ण रुटीनमध्ये तुझ्या कुठेतरी स्पिरिच्युअल टच हा पाहिजेच म्हणजे पाहिजे.